बाहेरून मांजर आलं आणि अचानक धडपडून उड्या मारून मारून पाच मिनिट अशा आत पूजाच्या हातावर येऊन मांजराने जीव सोडला. पूजाने त्याला हातात घेतलं, मिठी मारली. मांजराची जीभ काळी निळी झालेली. तिने पळत पळत जाऊन पाणी आणलं, दूध पाजलं, त्याला काही औषधही घातली. पूजाच्या आई वडिलांनीही बघितलं, अगदी छान बाहुलीसारखं नटलेलं मांजर जीभ बाहेर काढून बेडवर पडून होतं. पूजा ओक्साबोक्सी रडायला लागली. पूजाच्या आई वडिलांनी, बाळा ते मांजर मेले, आपण दफन करूया म्हणून पूजाच्या हातातून ते मांजराला घेत होते. अचानक पूजा ओरडायला लागली, मम्मा तू असं म्हणूच कसं शकतेस, त्या मांजराला काहीही झालेलं नाही, ते बाहेरून काहीतरी खाऊन आले, थोड्या वेळाने ठीक होईल, तुम्ही रूममधून बाहेर जा. पूजाने आईवडिलांना रूममधून बाहेर काढलं. ती खूप खूप रडली. मांजराला छातीशी कवटाळून मांजराला उठवत होती, त्याचे लाड करत होती. पूजाचे आईवडील थोड्या वेळाने पूजालाही कळेल तोपर्यंत तिला एकटीला सोडूयात म्हणून खिडकीतून सारखं सारखं बघत होते. पूजाला समजावण्याचा प्रयत्न करत होते. तिने पळत पळत येऊन मांजराला देवापुढे ठेवलं, हात जोडले, देवा माझ्या मांजराला उठव, तू जोपर्यंत मांजराला उठवत नाहीस तोपर्यंत मी पाण्याचा थेंबही घेणार नाही. तिने देवापुढे मांजराला ठेवून पाण्याचा घोटही न घेता अखंड रात्रभर भजन केलं, प्रार्थना केली, देवपूजा केली, देवा काहीही कर माझ्या मांजराला उठव. दुसरा दिवस उजाडला. पूजाने पाण्याचा थेंबही घेतला नव्हता. रात्रभर मांजराला ठेवून बसलेल्या पूजाला घरच्यांनी खूप समजावलं, बाळा त्याला निरोप दे, दफन करूया, आपण दुसरं मांजर आणूया. पूजा आरडाओरडा करायची, नाही मला माहिती आहे ते मांजर उठणार आहे, मी त्याच्यासाठी काहीही करेन. तीन दिवस उलटले. मांजराच्या शरीराचा वास येऊ लागला. घरातल्या आईवडिलांनी तिला खूप समजावलं, बाळा ते मांजर मेले, आम्हाला माहिती आहे तू त्याच्यावर खूप प्रेम करत होतीस, पण काय झालं असेल माहिती नाही, ते मांजर आता जिवंत नाही, आपण सगळे जाऊन त्याला दफन करून येऊ. पूजाने हात जोडले, मम्मा मला थोडा वेळ सोडा, मी एकटी थोडं रडून घेते, पुन्हा आपण काय करायचं ते करू. ती खोलीत गेली, मांजराला मिठी मारून मारून रडली. देवापुढे खूप विनवणी केली, पण मेलेलं मांजर ते उठेना. त्याच्या शरीराची दुर्गंधी येत होती. तिने मी मांजराशिवाय कशी जगू, आपण दिवसभर एकाच खोलीत असायचो, एकत्र जेवायचो, खायचो आणि पूजाला त्या मांजरानेही खूप लळा लावलेला. पूजाने ठरवलं मांजराशिवाय आपल्याला जगणं अशक्य आहे, आता एकच पर्याय. तिने ओढणी घेतली, मांजराला बेडवर ठेवलं, ओढणी फॅनला लटकवली आणि तिनेही गळफास घेतला. जोर जोरात रडणाऱ्या पूजाचा आवाज शांत झाला. पूजाच्या आईवडिलांना वाटलं पूजा शेवटचा निरोप देत असेल. खूप वेळ शांतता, आवाज येईना. त्यांनी दार ठोठावलं. खूप वेळ वाट बघितली, काहीच प्रतिसाद येईना. मागच्या खिडकीतून तरी बघावं म्हणून पाठीमागच्या खिडकीतून डोकावलं. पूजा फॅनला लटकलेली. एकच आरडाओरडा. पोलिसांना फोन करण्यात आला. पोलीस आले, लॉक तोडला आणि पाहिलं तर बेडवर मांजर पडून होतं आणि फॅनला पूजा लटकलेली. घरच्यांच्या चौकशीला सुरुवात झाली.
पूजा कोणी लहान मुलगी नव्हती. ते एकतीस वर्षांची सुशिक्षित, चांगली, प्रेमळ आणि श्रीमंत बापाची लेक होती. तिचं लग्न झालेलं. श्रीमंत, सुशिक्षित आणि प्रतिष्ठित घराण्यात पूजाचं लग्न करून देण्यात आले. लग्न अगदी धूमधडाक्यात आणि भरपूर पैसा खर्च करून वाटेल ते देऊन लग्न करण्यात आलेलं. पण काही दिवसानंतर लगेच पूजाला सासर आणि नवऱ्याकडून छळाला सुरुवात झाली. नवरा शारीरिक आणि मानसिकरित्या खूप छळायचा. पूजा नवऱ्यावर खूप प्रेम करत होती, पण तिच्या नवऱ्याला पूजाची गरज नव्हती. प्रचंड त्रासाला कंटाळून पूजाच्या आईवडिलांनी पूजाला घरी आणलं. तिचा घटस्फोट घेतला. पूजा टेन्शनमध्ये असायची. तेव्हा एकदा अचानक एक मांजर घरी आलं. त्या मांजराला पूजा दूध घालायची, त्याला कुरवाळायची, सतत मांडीवर बसलेलं असायचं. जिथे पूजा तिथे मांजर. पूजा बाहेर जरी गेली तरी मांजर तिच्याबरोबर असायचंच. शेजाऱ्यांनीही सांगितलं, पूजा आणि मांजर जणू आई आणि बाळासारखेच. पूजा एकटी दिसणे म्हणजे आश्चर्याचा धक्का. ती मांजरावर इतकं प्रेम करायची, त्याचे खूप लाड करायची, त्याला नटवणं, खाऊ पिऊ घालणं, कपडे घालणं, एक ना दोन. पूजाच्या घरच्यांना पूजा खुश राहते एवढंच बस होतं. पण मांजरासाठी पूजा आत्महत्या करेल हे कोणाला माहिती. अख्खं शहरभर एकच हळहळ. असा जीव तरी कसा लावलेलास. मांजराबरोबर पूजालाही कायमचा निरोप देण्यात आला. दोघांचेही एकत्रच अंत्यसंस्कार करण्यात आले. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.